काम दमदार, किशोरभाऊ पुन्हा आमदार. नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या आमदारपदी सलग दुसऱ्यांदा निवड झाल्याबद्दल माननीय किशोरभाऊ दराडे यांचे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक योगेश नारायणराव गंडाळ, नगरसूल, तालुका येवला.
नमस्कार, आपण पाहत आहोत S K nine Yeola news. राज्य शासनाच्या बहीण माझी लाडकी योजनेसाठी सेतू कार्यालय सुरू होण्याआधीच लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळतंय. दरम्यान शासनानं काही अटी शिथिल केल्यामुळे गर्दी न करण्याचं आवाहन यावेळी प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. महाराष्ट्र शासनानं बहीण माझी लाडकी योजना सुरू केली असून या योजनेसाठी कागदपत्रांची पूर्तता करण्याकामी विविध दाखल्यांची गरज भासतीये. सुरुवातीला पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारक यांना दोन पूर्णांक पाच लक्ष उत्पन्नाचा दाखल्याची अट घालण्यात आली होती. मात्र सुधारित परिपत्रकानुसार शासनानं ही अट रद्द केली आहे. तसेच शासनानं पाच एकर शेती ही अट देखील वगळली आहे. या योजनेत पूर्वी एकवीस ते साठ वर्ष वयोगटाची अट घालण्यात आली होती, ती आता एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटापर्यंत करण्यात आली आहे. मात्र अट शिथिल केली असल्याची माहिती नसल्यामुळे दाखले काढण्यासाठी महिला व त्यांच्या घरातील पुरुष सेतू कार्यालयाबाहेर कार्यालय सुरू होण्यापूर्वीच लांबच लांब रांगा लावतायत. त्यात सर्व्हर डाऊनच्या फटक्यामुळे सर्व कागदपत्रांची पूर्तता, छाननी व दाखले वाटप करण्याकामी सेतू कार्यालयातील कर्मचारी हे रात्री दोन वाजेपर्यंत काम करत असल्याची माहिती येथील कर्मचाऱ्यांकडून देण्यात आली आहे.
शासन लाडकी बहीण योजना व शालेय विद्यार्थी दाखले वाटप यामुळे सेतू कार्यालयावर सकाळी नऊ वाजेपासून लांब रांगा लागत आहेत. त्यात सर्व्हर डाऊनचा फटका बसत असल्यामुळं कर्मचारी रात्री दोन दोन वाजेपर्यंत काम करत करून दाखल्यांचे वाटप करत आहेत.
महाराष्ट्र सरकारने पावसाळी अधिवेशनामध्ये बहीण माझी लाडकी योजना सुरू केलेली आहे आणि या योजनेमध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक बहिणीला, स्त्रीला पंधराशे रुपये अनुदान दिलं जाणार आहे. या पार्श्वभूमीवर काही दाखल्यांची, कागदपत्रांची पूर्तता शासनाने मागवली आहे. तर आपण या ठिकाणी पाहू शकतो कशा प्रकारे सेतू कार्यालयाबाहेर सकाळी सेतू कार्यालय सुरू होण्यापूर्वीच महिलांची, पुरुषांची, घरातील मंडळींची उत्पन्नाचा दाखला असेल, विवाह नोंदणी असेल, अनेक प्रकारचे दाखले काढण्यासाठी ही गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. काल शासनाने एक नवीन अध्यादेश काढून यामध्ये काही अटी शर्ती शिथिल केल्यामुळं ही गर्दी काहीशी कमी झालेली आहे. मात्र तरी देखील या ठिकाणी वृद्ध महिला असतील, इतर दाखले, शाळेचेही कामं आता शाळाही सुरू झाल्या आहेत, त्यामुळं शाळकरी विद्यार्थ्यांची देखील गर्दी या ठिकाणी आलेली आहे. मला सांगा, तुम्ही कुठून आलात आणि काय दाखल्याला काढण्यासाठी तुम्ही आता इथं उभा आहे, केव्हापासून उभा आहे?
मी सकाळी नऊ वाजेपासून इथे आहे आलेले आहे आणि मला मुलीचा शाळेचा दाखला पाहिजे आहे, कारण बहीण योजना काहीतरी निघालेली आहे ना, त्याच्याकरता त्यांना डोमेसाईलसाठी पाहिजे.
ओके ताई, मला सांगा तुम्ही जी लाडकी बहीण योजनेच्या दाखले काढण्यासाठी आलात, काय केव्हापासून उभा आहे आणि काय कागदपत्रांची पूर्तता केली आहे?
त्याच्यामुळे.
मी इथं सकाळी नऊ वाजेपासून उभी आहे.
आत्ता मी प्रतिज्ञापत्र जमा करून फोटो काढण्यासाठी उभी इथे.
ओके. अ, सकाळी सायं अ, सकाळी साधारणतः नऊ वाजेपासून खिडकी अ, जी सेतू कार्यालयाची खिडकी सुरू होण्यापूर्वी पासूनच या ठिकाणी लांबच लांब रांगा आपल्याला पाहायला मिळत आहे. शासनाने आता अ, काही नागरिकांची मागणी आहे की जे अ, दाखले देण्याच्या खिडक्या आहेत त्यांची अ, संख्या वाढवावी, टेबल वाढवावे, जेणेकरून ही गर्दी अ, होणार नाही. या कारण की शाळकरी मुलांचे दाखले देखील आता अ, वाटप, अ, शाळेचे ॲडमिशन सुरू आहे, त्यासाठी देखील डॉक्युमेंट लागत आहेत. एकंदरीत या योजनेमुळं राज्याच्या संपूर्ण तहसील कार्यालयांवर मोठा भार अ, पडलेला आहे. एकं नागरिकांची एकच गर्दी सेतू कार्यालयाच्या बाहेर अ, सुरू झालेली आहे. त्यामुळे शासनाने अ, या टेबलची संख्या वाढवावी आणि ही गर्दी कमी होईल याकडे लक्ष द्यावं. एस के नाईन येवला न्यूजसाठी कॅमेरामन प्रशांत कळंकेसह सुदर्शन खिल्लारे, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.